जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बाबूदादा काल गेले मामाकडे. आम्ही हॉस्पिटलमध्ये जातानाच त्याला सोडलेला आणि तो तिथेच राहिलेला. काल पूजा होती त्याच्यामुळे. आणि आत्ता घेतले मी लादे वगैरे पुसायला, घरातले कामं आमचे सगळे आवरलेत. तर बघू शकता आज जास्त पसारा नाही आहे. बाबूदादा असल्यावरती घरामध्ये भरपूर पसारा असतो. आणि आज आहे एकादशी आहे, उत्पत्ती एकादशी. तर आळंदीला गेलेत आमचे मामा वगैरे, त्यांना कॉल केलेला. मोठ्या मामाने ना उचलला, बारक्या मामाने उचललेला, ते पोचले तिकडे. तर आत्ता घेते मी लादी पुसून आणि बघू साईकडे वगैरे जायला लागेल तर दाखवते मी. तर मी आले दुकानात आता आमच्या आणि बघू शकता मित्रांनो, पूर्ण स्टॉक संपलेला आहे. आणि हॉस्पिटलमध्ये जायला लागत होते, त्याच्यामुळे सामान का मला भरायला भेटला नाही. तर आज किंवा उद्या भरेल मी. आज तर नाही पॉसिबल होणार, आज पण भरपूर पाहुणे येतील त्याच्यामुळे. आणि आज मला घरी पण जायचे कोल्हाराला, आज आमच्याकडे पालखी असते, त्याच्यामुळे आज ना मी उद्या येताना कदाचित सामान भरून घेऊन येईल. तर चला जाते मी आता साईकडे. तर मित्रांनो आता आलोय आपण साईकडे. मग साईला टाकायचे पेंडा. हा बघा पेंडा घेतलेला आहे त्याला. मगाशी मी एवढंच टाकलेलं, आता आपण तेवढंच टाकते. आणि नंतर त्याला टाकायचे खुराक. साई इकडे बघ ना, इकडे या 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 या, इकडे इकडे माझ्याकडे या या. नाही लक्ष देत तो, खाण्यात बिझी आहे, भूक लागली त्याला. साई या इकडे या, इकडे या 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 इकडे या, या इकडे या, इकडे या या या. बघा मित्रांनो काका. तर साईला पेंडा टाकलाय, पाणी पण दाखवते लगेच पेंडा संपल्यावरती. आणि अर्धे कपडे आमचे धुवून झालेत. पेशंट सोबत दिलेल्या ज्या चादरी वगैरे होत्या त्या सगळ्या धुतल्यात.
हॉस्पिटलमधले कपडे वगैरे सगळे धुतलेत. आणि आता वेळ आहे घरामध्ये नाश्ता बनवण्याची, तर नाश्ता पण बनवते. तर मित्रांनो हे बघा आमची कोंबडी, आणि कोंबडीने दिलं पिल्ली, ती का उघडूनच देत नाही, हातच नाही लावून देत. हे बघा आमची कोंबडी आणि तिची पिल्लं. त्यांना पण खाऊ टाकलंय. <laughs> तर चला दाखवते पुन्हा काय होते ते. तर मित्रांनो आज एकादशी तरी पण आमच्या घरी नॉनव्हेज बनवले. भाऊंच्या हाताचं ऑपरेशन झालं त्याच्यामुळे त्यांना अंडे वगैरे दिले उकडून आणि आता बनवलं त्यांच्यासाठी मसाल्याचे बोंबील बनवलेत आणि सोबत भाकरीचे तुकडे केलेत. त्यांना भाकरीचा तुकडा पण नाही करता येत, त्याच्यामुळे तुकडे वगैरे केलेत आणि आता मी त्यांना देते भाकरी. थोड्याच वेळात नंतर मग घरातले काम वगैरे आवरले की संध्याकाळी जाणार आहे मी कोल्हाराला बाबादादाकडे. बाबादादा खूप मस्ती करतो, तुम्हाला मी दाखवते व्हिडिओ कॉलवरती तो कसा बोलत होता.
नमस्कार बेकार.
काय
एक मिनिट थांब, आईच्या गावात थांब.
I I I काय पप्पा नाही पडेल.
तिला दाखव, तिला दाखव, तिला दाखव, तिला असं कर, तिला टुकटुक कर, तिला टुकटुक कर,
गावात
टुकटुक आईच्या गावात.
ए पेकून पेकून दे, ते पेकून दे, पेकून दे.
तिला टुक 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 टुक, तिला टुकटुक कर.
काय ते?
तिचा फोन नाही तर फोन का तरी नाही ते मामांची.
तर नमस्कार मित्रांनो, आता मी चालले कोल्हाराला बाबादादाकडे. पालखी आज आमची आणि आमच्या शेडची पण तयारी झाली आहे. तर आता जातो मी कोल्हाराला ना, तिकडे गेल्यावरती दाखवते तिकडे काय होतं ते. चला बाय बाय. हे इकडे बघू बाबू दादा, श्री दाखवतो. आपले तर दुसरा बाबू आलाय, तो मामाकडे.
तो कुठे आहे?
ए कालच ठेवलं तुला वस्तीला.
भारी राहील.
बाबू दादा तुझी गाडी बा आम्ही कोणाला द्यायला घेतले, मामाकडे राहतो ना तू. हे बा आम्ही दुसरा बाबू दादा आणला. आय कर असं, आय कर इकडे या ना उजेडान रिवर्स टाका. आता तुला नाही, आता आम्ही या बाबू दादाला देतो गाडी, तुला नाही. पेटू पेटू
तू काय करते इथं व्हिडिओ करते?
हा मग
इथं काय नाही
का
आणि
ये घे.
चला, आता करतो मी फ्लॅश चालू हो का. Okay done. Okay बघू तर एडिट करायची काय आवश्यकता नाही, येईल तेवढा येईल. हे कोणी काढले रांगोली? रांगोली कोणी काढले?
आम्ही दोघी काढली.
हे आमची नानूबाई दिसते का बघू इकडे, इकडे इकडे दिसते का बघू. थांब एक मिनिट, आत्ता दिसली. अण्णा
बरे आहे ना?
बरे.
येईल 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 बाबू, इकडेच येईल पालखी आता.
नाचायचं कसं पालखीला? आपल्या पालखीला कसं नाचायचं?
15-20 मिनिटं जातील असं वाटतं.
ते भोंडा भरून होता तुम्ही.
जा तो होईल अंघोळ.
हा हॅलो गाईस.
हॅलो गाईज, आमच्या गावात पालखी आहे आणि आम्ही फटाके वाजवतोय.
हा फटाका वाजवतोय, मी काढतो का व्हिडिओ? बोल पुढचा.
तुम्ही या आमच्या गावात आताच या लगेच.
लगेच
लाईव्ह व्हिडिओ या पटकन.
आली पालखी. काय?
चला.
तुला जायचे पालखी घालून? आता जा, जा, उतर खाली, खाली जा आता त्या साईडला. जातो पालखी घालून जातो ना तू? पालखी घालून जायचे ना तुला? जातो तू? जातो? जा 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 बाबा त्या साईडला जा तुम्ही. बाबा त्या साईडला जा.
त्या साईडला.
हा जा त्या साईडला जा. जा जा खालून जा. जा इथून वाकून जा खाली. जा खालून जा. जा लवकर जा. जा लवकर जा. जा जा.
पाया पडायला होता रे.
ये परत ये इकडं. ये परत, ये परत, ये परत ये.
प्रांजली, इकडे कर. बाबांना आरती, बाबांना आरती करा, बाबांना कर आरती आता.
माझा फोटो काढा.
हा, काढ. नाही.
हा हा.
एक मिनिट शूटिंग निघले तुझा. तू ये ते मागं पुढे करतो का जरा? कुठे घरी झालं मागं पुढे तू रम्याला घेऊ इथं.
काय?
त्यांच्या पाया पडा ना. तिथे आरती करायला लागेल ना मग पाया पड.
रम्याचा फोटो आला पाहिजे ना.
आतमध्ये ये ना.
रम्या ये पुढं.
इकडे फ्रेम आहे बघा आतमध्ये ज्ञानेश्वर महाराजांचे.
जा मागं. तुम्ही सगळ्यांचे पाया पडा आणि माझे पडले तर चालेल. तुम्ही नाही बोला.
नको. तो नाही फोटो काढ ना माझा.
बस सुनबाई थांब जरा.
या एक फोटो काढा.
काढला.
अरे फोटो काढतो ना मी त्या व्हिडिओ मध्ये. काय कॉमेंट करतो? थांब ना तू आता त्याच्यात आला व्हिडिओ मध्ये फोटो काढा म्हणून.
वर भरवला याला.
हा, 200 किलो रांगोळी घरी पडून हे करू काय?
झाला का?
नाही नाही, यायलाच कोण नाही. माझी गडबड नियोजन यायला पाहिजे 200.
वाकून जा, खालून जा, खालून जा, जा खालून वाकून.
दे आरती. ठेव. चला.
<laughs>
हाय गाईज. प्रांजली कुठे आहे? ए, ए. संपला फटाका संपला. कोण बाबा तिकडं? किंवा समिता दादा काय समिता पाठीमागं.
हो, तुम्ही राहू दे ना, राहू दे ना.
आवाज इकडं.
शेंगदाणा नका देऊ त्याला, फक्त साखरच द्या. इकडे.
काढतो ना. राह सगळे उभे थांब. राह सगळे उभे, पटापट चला, टाइमपास नाही.
दीपिका व्हिडिओ मध्ये यायला पाहिजे का?
येईल तो, टेन्शन नको घेऊ.
हा, मी नाही येणार का मग?
नाही आले तर पैसे परत. ए, कालून पाठव ना तिला, चालते का ना?
तिला पाठव ना खालची.
ए, कालून टाक ना तिला. दिसल का?
बाप्पाने चालतं का रिटर्न?
बाबू ये. तर मावशी व्हिडिओ काढते.
तोंड इकडे दाखव, तेव्हा येशील. आलो आलो.